काय मग?
काय मग माझा प्रश्न मला विचारू नका, तुमचं सांगा तोंड कसं झालंय?
आलोय तुझ्याबरोबर गाव फिरून सगळं.
मज्जा आली का नाही पण?
मज्जा आली.
हम्म. होय नाही आली.
दिदूला मज्जाच नाही आली आहे का नाही दिदू?
का गा मज्जा आली ना? मज्जा आली नाही म्हणते खेळून खेळून.
अय पिलू मज्जा आली नाही का?
बापली की सारखा या.
काय
कसा वाटला मग एवढा लांबचा प्रवास पहिल्यांदा केलाय तुम्ही?
आलोय तसं आम्ही बेडवर झोपून आहे.
<laughs>
ही प्रवास झालाय आमचा, कटाळायला येऊन झालाय तुझ्यामुळं.
कधीतरी फिरावं की जरा, नुसतं पंढरपूर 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 सारखं चोवीस तास,
हा कधीतरी फिराव. हाय हाय.
तीनशे पासष्ट दिवस तर पंढरपुरातच असताय. त्यातल्या त्यात
त्यामुळेच आता रात्रीचा व्हिडिओ कसा तर केलाय. काल मित्रांनो व्हिडिओ टाकणं झालं नाही, एकतर आधीच मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती आणि प्रवासातच होतो,
काल कसं प्रवास करून इतकं थकले तर प्रमाणाच्या बाहेर. आता भराभरा जेवण, आताच मग आलो साडेसहा वाजता, भराभरा जेवण केलं.
त्याच्यामुळे
म्हणलं चला, म्हणलं आता काय दम निघना, बसून बसून इतका वैताग आलाय प्रमाणाच्या बाहेर.
तेवढ्यातनं पण व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलाय. उद्या एक गुड न्यूज देण्यासाठी तुम्हाला आपण एक व्हिडिओ करणार आहे, तर ती व्हिडिओ एकदम मस्त असणार आहे.
<laughs>
काय काय चालू आहे तुझं?
हेच वेगळंच काय तर चालू असतं मध्येच. काय झालंय ओरडायला?
व्हिडिओ बघा म्हणा काय उद्या म्हण.
मन व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. <laughs> अजून म्हणता येत नाही लय नकतं नाकाला. ओ हा व्हिडिओ
तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आपले व्हिडिओ पण कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा.
बघा. दिदू म्हणाले सकाळी व्हिडिओ बघा. काय करायचं दिदू सांग? सकाळी व्हिडिओ बघा म्हण ग. ये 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 तोंडात घालली घाल.
हम्म.
चला तर मग
तर आता गुड नाईट मित्रांनो. आता ही रात्री व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. उद्या आपला एक व्हिडिओ पडेल, ती तुम आपल्या आधारितवर असेल
चल दिदू बाय कर.
गुड न्यूजचा.
Good night,
Tata, bye bye.
Bye bye.
bye bye.